आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रविणदादा गायकवाड यांच्यावरती जो अक्कलकोटमध्ये हल्ला करण्यात आला आणि तो हल्ला करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या नावाच्या घोषणा देऊन त्यांच्यावरती विनाकारण, कुठलंही कारण नसताना आज हल्ला करण्यात आला. अत्यंत विकृत पद्धतीनं हा भ्याड हल्ला केलाय, त्याचा सर्वात प्रथम मी निषेध करतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी सभागृहामध्ये जनसुरक्षा विधेयक मांडलेलं आहे. त्यामध्ये कडवे दावे हे दोषी आहेत असं म्हटण्यात आलंय. तर मग आज ज्या लोकांनी हल्ला केला त्यावरती देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून कारवाई करणार आहेत का नाही याचं उत्तर महाराष्ट्रातल्या जनतेला द्यावं का सरकारच्या विरोधातला कुठलाच प्रवाह, संघटना यांना जिवंत ठेवायचं नाही हे सुद्धा त्यांनी सरकारला सांगावं. या हल्ल्याचा मी निषेध करतो आणि या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये सर्वत्र विविध पद्धतीने निदर्शनं करून देखील विविध संघटना निषेध करतायत. पण याचं उत्तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी द्यावं की त्यांचं राज्याकडे लक्ष आहे का फक्त टगे आणि गुंड यांना घेऊन त्यांना राज्य चालवायचंय, हे देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलं पाहिजे.